नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी नितीन दिवेकर साहेबांच्या प्लॉटवरती उभे आहोत. हा आहे आंब्याचा प्लॉट. तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, हा प्लॉट आपण ताब्यात घेतल्यापासून या झाडाची कॅनोपी, काळोखी, फुटवे खूप सुंदर पद्धतीने आपण या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. याला आगार पण खूप सुंदर या ठिकाणी फुटलेली आहे. तुम्ही पाहू शकता शूटिंगमध्ये. हे पहा, खूप सुंदर. ही बाग आपण पूर्णपणे जैविक व सेंद्रियच्या माध्यमातून करत आहोत. 40% सेंद्रिय, 40% जैविक आणि 20% त्या ठिकाणी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल ते आपण या ठिकाणी वापरत आहोत. पाहू शकता, डेरा वगैरे खूप सुंदर आहे. खूपच सुंदर या ठिकाणी आपल्याला बाग पाहायला मिळते. पहा किती डेरेबाज या ठिकाणी हे झाड आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर या ठिकाणी फुटले. पाहू शकता. जर माझ्या शेतकरी बांधवांना जैविक व सेंद्रियच्या माध्यमातून जर खूप सुंदर बाग बनवायची असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझं नाव आहे डॉक्टर संजय वाघमारे. माझा मोबाईल नंबर आहे 9860962159.
हे पहा, खूपच सुंदर ह्या ठिकाणी फूट पाहायला मिळते. तर आपली अशा प्रकारे आपली ही बाग आहे. तुम्ही मला नक्कीच या सांगितलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली बाग, आपली जमीन सुपीक व सुदृढ ह्या पद्धतीने बनवू शकता. धन्यवाद.